जय भवानी. पन्नास खोके. निषेध असो, निषेध असो, साडी वाटणाऱ्याचा निषेध असो. त्या गद्दाराचं करायचं काय? त्या गद्दाराचं करायचं काय?
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहू शकता हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे हे शिवसैनिक आहेत. हिंगोलीतल्या या अ, गांधी चौकामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी शिवसैनिक घोषणा देताना पाहायला मिळतात आणि मी कॅमेरामॅनला विनंती करेल की ह्या जे अ, साड्या आहेत ह्या साड्या या ठिकाणी जाळण्याचा जो प्रयत्न केला जातो आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी घोषणा देखील दिल्या जातात. एकीकडे साड्या वाटप सुरू आहे आणि दुसरीकडे या ठिकाणी ग- या गांधी चौकामध्ये साड्या जाळण्याचा जो प्रकार आहे, माझ्यासोबत शिवसेने शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी घोषणाबाजी केल्या जाते, निषेध व्यक्त केला जातो आणि साड्या जाळल्या जातात, काय कारण आहे काय माहिती?
आता निव नगरपालिकेच्या ह्या निवडणुका लागलेल्या आहे. यामध्ये शिंदे गटाचे जे आमदार संतोष बांगर आणि त्यांचे बंधू हे मिळून हिंगोलीमध्ये मतदारांना प्रलोभन देण्यासाठी साड्या आणि राशनचे किट हे वाटून मतदारांना प्रलोभन देत आहेत. आम्ही पोलीस प्रशासन, कलेक्टर यांच्याकडे तक्रार केलेली आहे, परंतु अद्याप इथली याच्या याच्यामध्ये कुठलीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळं आज आम्ही गांधी चौकामध्ये यांच्या निषेधार्थ जा साड्यांची होळी करून आम्ही निषेध नोंदवलेला आहे.
एकीकडे आपण पाहिलं तर साड्याचं वाटप स्वरूप आहे आणि आमिष दाखवण्याचा प्रयत्न देखील केला जातो. निवडणुकीच्या अनुषंगाने हा प्रकार योग्य वाटतं का, काय सांगाल?
हा प्रकार चुकीचा आहे. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही हा निषेध आंदोलन केलं आहे आणि त्यामध्ये यांनी वाटणाऱ्या साड्या आणि किटचं आम्ही दहन करून याचा निषेध नोंदवलेला आहे.
एकंदरीत आपण पाहिलं तर या अ, गांधी चौकामध्ये, हिंगोलीच्या अ, शहरामध्ये या गांधी चौकामध्ये मोठ्या संख्येने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत आणि साड्यांचा या ठिकाणी साड्या जाळ्यात निषेध व्यक्त केला जात आहेत. शिंदे गटाचे जे काही आमदार आहेत संतोष बांगर यांच्याकडून साड्या वाटपाचं प्रलोभन दिलं जात आहे आणि आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला जातो असा आरोप शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत अ, विनायकराव भिसे पाटील यांनी केलेला आहे. आणि या ठि या ठिकाणी मोठ्या संख्येने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी जमा झालेले आहेत आणि घोषणाबाजी केली जात आहे आणि याचा तीव्र स्वरूपाचा निषेध व्यक्त केला जात आहे. माझे सहकारी आकाशसह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.